नमस्कार. मी मागील 26/9/2025 रोजी सोलापूर SP office यांना एक मी निवेदन दिलेलं होतं व वैराग पोलीस स्टेशन तसेच IG office Kolhapur, त्यानंतर मुख्यमंत्री साहेब व उपमुख्यमंत्री साहेब यांना या निवेदनाद्वारे मी मोजे ज्योतिबावाडी व हत्तीज परिसरातील अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करा या अनुषंगाने निवेदन दिल्यानंतर मी 8 डिसेंबर 2025 रोजी पुणे येथे विभागीय आयुक्तालयासमोर असंख्य महिला भगिनींना घेऊन मी उपोषणास बसलो होतो. त्यावेळी मला आश्वासन देण्यात आलं होतं की ते धंदे कायमस्वरूपी बंद होतील, परंतु त्याच्यानंतर एक 8 ते 10 दिवसानंतरच एक सोशल मीडियावरती हत्तीज परिसरातील अवैध दारू विक्री करणाराचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला होता, परंतु याच्यावरतीही कुठल्या प्रकारची कारवाई झालेली दिसून आलेली नाहीये. उलट आजच्या घडीला त्या परिसरामध्ये उघडपणे दारू व्यवसाय, ज्या प्रकारे दूधवाला घरी दूध नेऊन देतो त्या प्रकारे दारू पार्सल स्वरूपामध्ये पण दिली जाते, असे पण माझ्याकडे काही प्रूफ आहेत. तरी या सर्वांना मी वैतागून मी उद्याच्या 26 जानेवारीला मुंबई मंत्रालय, IG office Kolhapur, SP office Solapur किंवा वैराग पोलीस स्टेशन या ठिकाणी जिथं मला सोयीस्कर पडेल त्या ठिकाणी मी माझं आत्मदहन करणार आहे. कारण हे जे अवैध धंदे करतात यांना जर कोणी जाब विचारला गेलं तर ते त्यांना दमदाटी करतात. आमचे वैराग पोलीस स्टेशनला महिन्याला 10,000 रुपयाचा हप्ता चालू आहे, आमचं कुणी काही करू शकत नाही अशी उत्तरं दिली जातात. तर उद्या जर माझ्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर यास वैराग पोलीस स्टेशन व पोलीस प्रशासन जबाबदार राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.